मी मुंबईमध्ये झालेल्या भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यातून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मिशन महापालिका निवडणुकीला सुरुवात केली आहे. मुंबईकरांसाठी काही मोठ्या घोषणा करत फडणवीसांनी विरोधकांना देखील धारेवर धरलंय. ठाकरे बंधूंवर देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शरसंधान साधलंय.
काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
ते ज्या आविर्भावात बोलतात आहे त्याचा पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही.
ब्रँड आहे आमचा, ब्रँड आहे आमचा, ब्रँड आहे. या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड.
ठाकरे काय त्याची पूर्ण कल्पना आहे. त्याची devendra fadnavis साहेबांनी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही.
हे कफन चोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार?
तर आरोप करण्यापेक्षा तुम्ही इन्क्वायरी लावा ना.
मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. bmc साठी भाजपकडून रणनीती तयार करण्यात आली असून मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. तसंच महायुती संदर्भात देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. सोबत आले नाही आले तरी मुंबईत महायुतीचाच महापौर बसणार असल्याचा दावा मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी केलाय.
काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही. कोणी सोबत आलं तरी, कोणी सोबत आलं नाही तरी, कोण कोणाला सोबत घेताय तरी.
पहिले निवडणुका जाहीर करा, पहिले प्रभाग रचनेचा घोळ जो आहे तो सोडवा, पुन्हा त्या ठिकाणी जातीच्या आरक्षणाच्या अनुषंगानं जो बदललेले नियम आहे उतरत्या क्रमाचे ते सुधारा आणि मग राणा भीमदेवी थाटामध्ये तुम्हाला जे काही बोलायचं ते करा. घोडा मैदान हे काही दूर नाही, ते ज्या आविर्भावात बोलतात आहे त्याचा पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही.
भाजपच्या विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलंय. खास करून मुख्यमंत्री फडणवीसांचा रोख होता ठाकरे बंधूंकडे. बेस निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या झालेल्या पराभवावरून फडणवीसांनी चांगलंच डिवचलंय. तर फडणवीसांच्या टीकेला बाळा नांदगावकरांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
साधी ती बेस्टची निवडणूक होती. आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या लोकांना आणि मराठी माणसाला आणि इतर भाषिकांनाही ठाकरे काय त्याची पूर्ण कल्पना आहे. त्याची devendra fadnavis साहेबांनी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही आणि ते येणाऱ्या काळामध्ये लवकरच कळेल मुख्यमंत्र्यांना काय, नाहीतर ठाकरे ब्रँड जर नसता तो वारंवार भेटी घेण्याचं कारण पण लागलं नसतं. हा, आणि चर्चा करायची आवश्यकता पण नव्हती. म्हणजे ठाकरे ब्रँड आहे हे तुम्ही मान्य करता.
कोरोना काळातील महाविकास आघाडी सरकारच्या कारभारावर देखील देवेंद्र फडणवीसांनी बोट ठेवलंय. कोरोनामध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप devendra fadnavis यांनी करत ठाकरेंवर टीकास्त्र डागलं. घोटाळा झाला असेल तर चौकशी करावी असा पलटवार सुप्रिया सुळेंनी केलाय.
हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला. अरे जनावरासारखा माझा मुंबईकर मेला, पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नालायक यांनी त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅगमध्ये न्यायचं त्या बॉडी बॅगमध्ये ही घोटाळा केला. हे कफन चोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार?
कारण एक तर आज जे त्यांच्याबरोबर आज आहेत, जो आरोप जो उद्धवजींवर करतायत त्यातले अर्धे पर टक्के लोक तर त्या सरकारमध्ये होते ना, म्हणजे ती अर्धी टीम तीच आहे त्यांच्याकडे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की असे आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा गोष्टींवर ही त्यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती. कारण का जर काही चुकीचं झालं असेल, जे मीही केलं असेल, म्हणजे कुणाबद्दलही, तर आरोप करण्यापेक्षा तुम्ही इन्क्वायरी लावा ना.
मागील अनेक दशकांपासून ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबई महापालिकेवरची सत्ता भाजपला उलथवून लावायची आहे. त्यासाठी भाजपकडून मुंबईत मोठ बांधणी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान मुंबईसाठी फडणवीसांनी काही मोठ्या घोषणा देखील केल्यात. आगामी काळात एसी लोकल ट्रेन धावणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
या ठिकाणी मेट्रोचं जाळं आपण तयार केलं. पंधरा वर्षात अकरा किलोमीटर आणि दहा वर्षामध्ये तीनशे चौपन्न किलोमीटर हा फरक आहे. हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता तीस तारखेला माननीय मोदी साहेब ज्यावेळी अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे ती आपल्या कफ परेड पासून सुरू करतील, ती देखील एशियातली सगळ्यात मोठी सिंगल लाईन असणार आहे अंडरग्राऊंडची. लोकलच्या दरवाजातनं पडून कित्येक लोक मरायची आणि दरवेळेस चर्चा व्हायची की याच्यावर काय उपाय आहे, पण उपाय होत नव्हता. आता मोदी सरकारने हा निर्णय घेतला की आम्ही नवीन ट्रेन आणणार, बंद दरवाजाच्या ट्रेन आणणार, एसी ट्रेन आणणार. म्हणजे जसं आपण मेट्रोमध्ये फिरतो, मेट्रो सारखीच ट्रेन ही आता लोकलला असेल, पण तिकीट मात्र वाढणार नाही. आज जे तिकीट आहे त्या तिकिटामध्येच आपल्याला त्या ठिकाणी ही एसी ट्रेन यात मिळणार आहे.
येत्या काही महिन्यात पालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे भाजपकडून जोरदार तयारी करण्यात येते आहे. मुंबईसाठी काही महत्त्वाच्या घोषणा देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केल्या. तसंच विकासाचं धोरण देखील त्यांनी आपल्या भाषणातून मांडलंय. त्यामुळे आगामी काळात राज्यातील महापालिका निवडणुकीत भाजपसह महायुतीला किती यश मिळणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.